देऊळघाट इथं धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या हस्ते कोट्यावधी रुपये किमतीचे विकास कामांचा भव्य भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील देऊळघाट इथं कोट्यावधी रुपये किमतीच्या विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाला. या कामामध्ये प्रामुख्याने प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेअंतर्गत नळ योजनेचे लोकार्पण करणे वीस करोड, मुस्लिम समाजाकरता शादीखाना बांधकाम करणे पन्नास लक्ष, पेवर ब्लॉक बसवणे तीस लक्ष, गावांतर्गत रस्ता बांधकाम करणे दहा लक्ष, बुद्ध विहाराचे बांधकाम करणे बारा लक्ष, नागमोडी महादेव मंदिर इथं सभा मंडप बांधकाम करणं पाच कोटी पाच लक्ष, हिंदू स्मशानभूमी सौंदर्यीकरण करणे सात लक्ष, देऊळघाट तांदुळवाडी प्रजिमा एकशे चार किलोमीटर दोन ऑब्लिक दोनशे मध्ये लहान पुलाचे बांधकाम करणे सहा कोटी, जिल्हा परिषद हायस्कूल ते नागमोडी महादेव मंदिरपर्यंत शेतरस्ता बनवणे चोवीस लक्ष, ईदगाहपासून ते तहीद बुद्रुकपर्यंत रस्ता बांधकाम करणे दहा लक्ष, देऊळघाट ते कोलवड शिवारापर्यंत शेतरस्ता बांधकाम करणे चोवीस लक्ष, देऊळघाट ते उमाळा रस्ता करणे दोनशे छत्तीस कोटी त्र्याऐंशी लक्ष रुपये. याबाबत सोबत अमान गोहर शेख, शिवसेना तालुका प्रमुख अल्प सईद अहमद खान, युवा नेता शिवसेना शेख दय्यान शेख लुकमान युनुस खान, माजी सरपंच शेख सादिक उर्फ हाजीभाई शेख फिरोज बल्लीभाई नसीम खान शेख मुकरम शेख बुढन शेख नजीम शेख अक्रम शेख याकूब मुसीब अन्सारी सरफराज ठेकेदार साजिद खान अब्बास खान सय्यद रेहान अलीम खान इम्रान खान अंजार खान कासिम बेग रिजवान बेग शोएब बिल्डर शेख सलमान अंजार खान शेख शाहरुख अशरफ बागवान शेकडो शिवसैनिक व समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते.